आज पुन्हा एकदा शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची ईडी चौकशी होते. आज तिसऱ्यांदा खरं तर रोहित पवारांना ईडी चौकशीला सामोरं जावं लागतंय आणि आजच्या चौकशीत सुद्धा ते कथित घोटाळ्या प्रकरणी त्यांना काही कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. ईडी अधिकाऱ्यांना त्यांना काही कागदपत्र दाखवावी लागणार आहेत. खरं तर ही तिसऱ्यांदा ईडी चौकशी त्यांची सुरू आहे आणि यापूर्वी आपण पाहिलं की 24 जानेवारी असेल किंवा मग नुकताच 1 फेब्रुवारीला सुद्धा त्यांची दुसऱ्यांदा चौकशी झाली होती. नवीन वर्ष सुरू झाल्यापासून या 2 महिन्यांमध्ये तिसऱ्यांदा आज ईडी चौकशीला रोहित पवार यांना सामोरं जावं लागणार आहे. पहिली जी चौकशी झाली ती 24 जानेवारीला झाली, त्यावेळेस तब्बल 11 तास रोहित पवारांना चौकशीला सामोरं जावं लागलं होतं. ईडी अधिकाऱ्यांनी त्यांची चौकशी केली आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांना 1 फेब्रुवारीला बोलावण्यात आलं आणि 1 फेब्रुवारीला काही कागदपत्र घेऊन येण्यासाठी त्यांना बोलावण्यात आलं होतं. 1 फेब्रुवारीला सुद्धा जवळपास 8.5 ते 9 तास रोहित पवार यांची चौकशी पार पडली आणि पहिली जी चौकशी झाली ईडी चौकशी, त्यावेळी स्वतः राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि रोहित पवार यांचे आजोबा शरद पवार यांनी आपण जोपर्यंत रोहित पवार यांची चौकशी पूर्ण होते तोपर्यंत आपण कार्यालयातच बसून राहणार असं म्हणत बरेच तास शरद पवार तिथं बसून होते, राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयात ते बसून होते. रोहित पवार यांना ते ईडी कार्यालयात पोचवण्यासाठी आले होते. यावेळी रोहित पवार यांच्या आत्या म्हणजे आणि खासदार सुप्रिया सुळे या सुद्धा त्यावेळी उपस्थित होत्या आणि जोपर्यंत रोहित पवार बाहेर येत नाहीत तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार अशी भूमिका पवार कुटुंबियांनी घेतली होती. आणि त्यानंतर जी दुसरी चौकशी पार पडली 1 फेब्रुवारीला, तेव्हा सुद्धा शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार असतील किंवा रोहित पवार यांच्या पत्नी असतील कुंती पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या कन्या रेवती सुळे या सुद्धा दुसऱ्या चौकशीला रोहित पवार यांच्या सोबत हजर राहिल्या होत्या. या पवार कुटुंबाकडून रोहित पवार यांना मोठा पाठिंबा मिळताना पाहायला मिळाला आणि अशातच आज पुन्हा एकदा तिसऱ्यांदा रोहित पवार यांना या ईडी चौकशीला सामोरं जावं लागतंय. आज नेमकी किती तास चौकशी होईल किंवा या चौकशीतून त्यांना काय विचारलं जाईल, कोणती कागदपत्र सादर करण्यास सांगितली जातील, हे पाहणं महत्त्वाचं असेल. या चौकशीनंतर रोहित पवार नेमकं काय बोलतात, काय सांगतात हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आजची ही जी चौकशी आहे ती सुद्धा कुठेतरी महत्त्वाची मानली जाते.